तस्मान् तस्मान् नार्हा तस्मान्नार्हा वयं हन्तुं वयं हन्तुं तस्मान्नार्हा वयं हन्तुं. मारुतराव म्हणा बरं. अनुस्वार आहे का नाही? तो तोवर तोवर आहे ना? मग नारहा नाही, नारहा. मग हा म्हणा बरं इकडचे. तुम्ही अभ्यास करत झालात लेकरांनो. मी नाराज आहे बरं का. साधूची नाराजी चांगली नसते बरं का. मला पाठामध्ये आल्यानंतर आनंद वाटला पाहिजे. तुम्ही श्लोकच नाही म्हणल्यानंतर काय करायचं? हा, आईला लेकराला जन्म दिला आईनं, ते आईच म्हणीन झाले. बरं वाटतंय का तुम्हाला? सांगा बरं. हा, आणि तुम्ही श्लोक नाही म्हणल्यानंतर मला बरं वाटत असेल का? तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्त राष्ट्रान धार्तराष्ट्रान धार्तराष्ट्रान स्व बांधवान धार्तराष्ट्रान स्वबांधवान. स्वजनं स्वजनं हि कथं हत्वा स्वजनं हि कथं हत्वा सुखीन सुखीन श्याम श्याम. आता तुम्हाला श्याम म्हणायची सवय, हा श्याम नाही, स दाताला जीभ लावा, स श्याम श्याम सुखीन श्याम माधव, सुखीन श्याम माधव. कालच्या श्लोकामध्ये पाहिलं आपण, प्रभू पापी लोकांना जर आम्ही मारलं ना, त्यांचं पाप आम्हाला लागेल. कडुलिंबाच्या झाडाला जर चुरगाळलं, त्याचा त्या ठिकाणी कडू वास आपल्या हाताचा येतो. लिंबू जर हातानं पिळलं, त्याचा आंबट हाताला चिटकत. तसं प्रभो सज्जन माणसाच्या जर नादी लागलं तर मनुष्य सज्जन बनत, आणि वाईटाच्या नादी लागलं तर वाईट बनत. ज्ञानोबाराय म्हणतात, चंदनाचे नि अंगानिळे शिवतिले निंबहू तेजे जवळे, तीही निर्जीवी निदळे देवांची बैसणे केली. चंदनाच्या झाडाच्या जवळ कडुलिंबाचं झाड होतं. दोघांचा संघर्ष झाला. कडुलिंबाचा कडूपणाच निघून गेला आणि त्याचा बी सुगंध यायला लागला. कोणाची महिमा ही? चंदनाची. तसं म्हणतात त्या ठिकाणी एखाद्या तरी साधूच्या संपर्कात राहिलं पाहिजे. स्वतः साधू बनत नसतो, साधूच्या संगतीनंच साधू बनत असतो. म्हणून त्याच्याकरता देवा तस्मात, तस्मात म्हणजे त्याच्यामुळं. बघा शब्द कोण आहे? तय, तस्मात, तस्मात. पण ते तच्या नंतर न आलं, तच्या नंतर न आल्यामुळं तसंच न बनलं, पहिल्या तसं न बनलं.
अक्षरामध्ये सुद्धा बदल पडतो. हा, तस्मात शब्द होता, न समोर आल्यामुळं तच्या जागी तच न बनलं, त्याच्यामुळं तस्मात म्हणजेच तस्मान्नारहा वयम हंतुम, म्हणून देवा पापिष्ट लोकांना मारल्यानंतर त्यांचं पाप आपल्यावर येतंय, म्हणून वडीलधाऱ्या माणसाचा हात उचलू नये, म्हणून अनात्म पदार्थांसाठी त्या ठिकाणी झगडलायला नाही पाहिजे चांगल्या माणसानं, म्हणून हा प्रक्षालनाधि पंकस्य दुराग स्पर्शनम वरम. हा नाही म्हणजे गटार किती खोल आहे, जरा खोली बघतो, मस्त सुंदर कपडे घातले होते आणि बघतो म्हणले खोली किती गटाराची, तर हा पाहिलं तर कमरा इतकं होतं. बघा म्हणले पाहिलं का नाही, येरी काय करायला असतं, गळ्या इतकं का परत बरं आहे काय गटार. आता गटाराची खोली काय कपडे घालून खाली उतरायचं असतंय का? नाही म्हणले काय हरकत नाही, भरलं तर भरलं, साबण लावून धुतो. नाही, अशी कामं नाही केली पाहिजे. हा, त्याच्यामध्ये उतरायचं, पुन्हा साबण लावून धुवायचं, त्याच्यापेक्षा त्याचा स्पर्शच करायचा नाही. हा, वाईट माणसाच्या नादी लागून वाईट बनून आणि पुन्हा सज्जन बनण्यासाठी प्रयत्न केल्यापेक्षा वाईट माणसाची संगती करायची. तस्मान त्याच्यामुळे नारहा, हा आम्ही शक्य नाही, वयम हंतुम आमची लायकी नाही त्या कौरवांना मारण्याची, आम्ही नाहीत मारणार, राज्य सगळे त्यांनाच राहू द्या, पण आम्ही नाहीत मारणार त्यांना. धार्तराष्ट्रान धृतराष्ट्रांच्या मुलांना, कोणाना, स्वबांधवान, आमच्या त्या भावकीला, आमच्या त्या भावकीला, आमच्या त्या राजा धृतराष्ट्राच्या मुलांना मारणं आम्ही शक्य नाहीत, आमची लायकी नाही, त्यांना मारायसाठी आम्ही नालायक आहेत. एखादा मनुष्य म्हणला, हा काय कमाल आहे बरं, बरोबर बसल्यानंतर घ्यावंच लागतंय, हा आम्ही मित्र आहे तुमचे, स्पष्ट म्हणायचं आम्ही नालायक आहेत ह्या गोष्टीसाठी. तस्मान्नार्हा, हा आम्ही त्याचे लायक नाहीत. मग कारण की गोष्ट कशी आहे, हा माधव शेवटला शब्द आहे माधव, मा म्हणजे माया आणि धव म्हणजे पती, तुम्ही मायेचे पती आहात भगवान, तुम्हाला ही गोष्ट सांगायची गरज आहे का? हा तुम्ही परमात्मा आहात, तुम्ही देव आहात. हा स्वजनम ही हतवा, हा आपल्याच लोकांना मारून माधव सुखीन कथम श्याम, श्याम म्हणजे कस काय होतो आम्ही, आपल्याच लोकांना मारून आम्ही सुखी कसं काय होणार, नाहीच होणार. म्हणून त्याच्याकरता देवा तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही मला युद्धात प्रवृत्त करू नका. का? कारण की काहीच फायदा नाही त्या राज्याचा. वाईट मार्गानं धन कमवल्यापेक्षा लोकांची मंजुरी करून खाल्लेली बरी. तस्मान्नार्हा वयं हन्तुं धार्तराष्ट्रान् स्वबांधवा स्वजनं हि कथं हत्वा सुखिन स्याम माधव. यद्यप्य यद्यप्ये यद्यप्येते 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 नरेश यद्यप्येते न पश्यन्ति न पश्यन्ति यद्यप्येते न पश्यन्ति लोभो लोभोपहत चेतसः चेतसः लोभोपहत चेतसः कुलक्षय कृतं कुलक्षय कृतं दोषं कुलक्षय कृतं दोषं मित्रद्रोहे मित्रद्रोहे च पातकं मित्रद्रोहे च पातकं. मनुष्य पाप करण्यासाठी तयार होतोय कधी? लोभ झाल्यानंतर. राजा धृतराष्ट्राला एवढा लोभ झाला होता. लोभ म्हणजे काय? दुसऱ्याची वस्तू आपलीच असावी असं वाटणं.
हा, जे काय असावं ते माझंच असावं, याला म्हणतात लोभ. मनुष्य कुठं जरी गेला तरी खाली हाताने येत नाही, काहीतरी आणणार म्हणजे आणणार, प्रेमानं तरी आणणार, मागून तरी आणणार, चोरून तरी आणणार, याला म्हणतात मोह. मग देवा यद्यपि एते न पश्यंती, भगवंता जरी पण, यदि अपि जरी पण, एते हे सगळे, हा राजा धृतराष्ट्राचे हे लेकर कौरव जरी पण हे सगळे न पश्यंती, हा हे पाहिन झाले, कशाला? पापाला. हा यांना एवढा मोह झालाय की पापाला बघन झाले. तर कशामुळं? लोभ उपहत चेतसः, याला काय म्हणतात? विग्रह. विग्रह केल्यानंतर श्लोकाचा अर्थ लावता येतो. कोणाला? ज्याला व्याकरणाचं ज्ञान आहे त्याला. हा, म्हणून व्याकरण शिकायला पाहिजे बरं का. तुम्हाला ही गोष्ट अगोदर कळाली असती तुम्ही शिकले असतं का नाही? हा, तुम्हाला ही गोष्ट जर अगोदर कळाली असती तुम्ही शिकला असतं का नाही? पण आता कळाली का नाही? हा, आता जरी कळत असेल, आता तुम्ही तुमचं वय नाही गेलं, तुमचं शिकण्याचं वय, शिकण्याचं वय असून जर म्हणता पोराच्या संसारात डोके घालत असाल, हे तुमचा पांचटपणा आहे. काय सज्जनपणा नाही सज्जनानो, पांचटपणा आहे. आणखी सुद्धा तुमचं वय गेलं नाही, आता सुद्धा साधना करायचं वय, आता सुद्धा अध्ययन करायचं वय. तुमच्या काय पोरीचं लग्न राहिलंय का काय? शोकांतिका आहे परंतु हा, पण पुन्हा त्याच्यात ही सवय माणसाची शोकांतिका. किती बरे ज्ञानोबा म्हणतात, झड झडोनी वहिला निघ, ही भक्तीची वाटी लाग, ज्या पावसी अभ्यंग निजधाम माझे. हा, देवानं सगळं केल्यानंतर सुद्धा तरी विचार करायला पाहिजे, उरले ते हरी तुम्हा समर्पण. पण नाही, याला काय म्हणतात? लोभ. लोभानं मातीत जात असतं एक मनुष्य. एक दिवस मनुष्य लोभानं मातीत जाते, वैकुंठाला नाही जात, स्वर्गाला जात नाहीये, माती जाते मातीत. एवढा लोभ बेकार आहे. हा, म्हणून देवा लोभ उपहत चेतस, हे सगळे लोक कसे ते कौरव, यांचं चित्त यांचं मन लोभानं म्हणतात खलास करून टाकले.
हा, एखाद्या माणसानं, एखाद्या गंजड्यानं गांजा पिऊन पिऊन आणि बिड्या ओढून सगळं म्हणतात हृदय म्हणतात घाण करून टाकलंय सगळं. आणि पुन्हा म्हणायला आणखी माझा स्वर कसा निघन झालाय. हा, शक्य आहे का हे? नाही रे बाबा. म्हणून देवा जरी पण हे सगळे कौरव लोभानं चित्त यांचं म्हणतात खलास झालेलं आहे, म्हणून यांना आपलं हित कशामध्ये ते दिसन झालंय. यांना जरी दिसन झालंय देवा, परंतु आम्हाला तर दिसायले. हा, हे माझ्या हातानं मरायला तयार आहेत हे, परंतु यांना मी कसं मारू? का? हिंदीमध्ये म्हण आहे, निगल लिया तो पेट फाड़ता है, छोड़ दिया तो अंधा होता है. क्या? निगल लिया तो पेट फाड़ता है, छोड़ दिया तो अंधा होता है. हा? साप हा उंदरायला धरतो, बेंदकुळ्याला धरतो, वगैरे वगैरे आणखीन कशाला बी धरतो, परंतु साप हा चुचुंदरीला भेतो. हा, आणि चुचुंदरी एवढी शहाणी असती, एवढा शहाणपणा करते, त्या सापाच्या अंगावर बी जाते. हिंमत असती तर काय म्हणते मला का? कारण की म्हण आहे, सापानं जर चुचुंदरी गिळून घेतली तर त्याचं पोट फाडून बाहेर निघते म्हणतात. आणि एकदा तोंडात धरली पुन्हा जर सोडून दिली तर साप आंधळा होतो. निगल लिया तर म्हणजे गिळून जर घेतलं तर पोट फाडून निघते, आणि सोडून जर धरलेलं तर आंधळ व्हावं लागतंय. अरे संसार सुद्धा तसाच आहे महाराज. वाट लागली कितीतरी महात्म्याची संसारानं. हा, निगल लिया तो पेट फाड़ता है और छोड़ दिया तो अंधा होता है. पण संसाराच्या दूर राहणं बी काही एवढं सोपं नाही, जोक नाहीये. हा, म्हणून त्याच्याकरता देवा जरी पण ह्या कौरवांना कळत नसेल, परंतु आम्हाला तर कळतंय. काय कळतंय? ह्या वाईट लोकांना मारायला नाही पाहिजे हे आम्हाला तर कळतंय ना. म्हणून त्याच्याकरता कुलक्षय कृतम दोषम, हा, कुलाचा नाश केल्यानं जो दोष होतो ते किती होतो आम्हाला तर कळतंय. हा, मित्रद्रोहींचे पातकम, आणि समोरच्या पार्टीमध्ये कितीतरी माझे मित्र आहेत. हा, आणि मित्र हा मित्रासाठी जीव द्यायला तयार होतो. मग एवढं ज्यांचं प्रेम असेल आणि त्यांच्यावर आम्ही त्या ठिकाणी तलवार चालवायची म्हणजे याला म्हणतात मित्राचा द्रोह. म्हणून मित्राचा द्रोह नाही केला पाहिजे, मित्राचा घात नाही केला पाहिजे, फार मोठं पाप लागत असतंय. परंतु त्या कौरव म्हणताना सगळं विसरून गेले, मित्राला मारायला तयार झाले, सगळं काही करायला तयार झाले. पण देवा यांना जरी कळत नसेल पण आम्हाला तर कळतंय. म्हणून प्रभो एकच उपाय आहे, यांच्याबरोबर युद्ध करायचं नाही बस.
यद्यप्येते न पश्यन्ति लोभोपहत चेतसः कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोही च पातकं कथं कथं न ज्ञेय मस्माभि. थांबा रे, बोला माय, बोला दोघं. तुमचं बोलणं झाल्यानंतर सांगा, मी बोलतो. झालं का अपर्णा? झालं का बोलणं? बोला. श्लोक चालत असताना बोलायला ना पाहिजे ना बरं. हा, कथम न ज्ञेय मस्माभि, हो कथम न ज्ञेयमस्माभि. गालाला हात लावून बसलं ना पाहिजे, पाठात टाईट बसलं पाहिजे. हा, कथम न ज्ञेयमस्माभि. थांबा, एवढ्याच म्हणा. हा हा, ठीक आहे. पापा दस्मा पापादस्मा पापादस्मान पापादस्मान निवर्ती निवर्ती. ते नाव नाही बरं का कोणाचं. आता नाव निवृत्ती असतंय माणसाचं, त्याला निवृत्ती म्हणते, आहे का नाही? निवृत्ती हे नाव वेगळं आहे, पण इथं काय निवर्ती. हा, निवर्ती तुम निवर्ती तुम पापादस्मान निवर्ती तुम कुलक्षय कृतं दोषं कुलक्षय कृतं दोषं कुलक्षय कृतं दोषं प्रपश्य प्रपश्य प्रपश्यद प्रपश्यद प्रपश्यद्भिर् प्रपश्यद्भिर् जनार्दन प्रपश्यद्भिर्जनार्दन.
कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान् निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. प्रभो कथम कसं काय, ज्ञेय न ज्ञेयम अस्माभि, परंतु आम्ही का हे लक्षात घेऊ नये? हा, आंधळ्या माणसानं खड्ड्यात पडणं साहजिक आहे, परंतु डोळस माणसानं डोळे उघडून का बघत जाऊ नये? हा, आंधळे सुईजे अव्हाटा, माजवण दिजे मरकटा. हा, आंधळ माणूस कुणकडे बी जाऊ शकतंय ना, परंतु डोळस माणसानं कुणकडे बी जाणं बरोबर आहे का देवा? तुम्हीच सांगा. हा, लेकरं नाही का म्हणतात लाड आल्यानंतर बापाला समजून सांगत येत, तसं काम चाललंय आता. एवढ्या मोठ्या परमात्म्याला समजून सांगणं म्हणजे केवढा लाड झाला हे. हा, परंतु लाड जरी असेल तुमच्या आमच्यासाठी सांगायला. कथम न ज्ञेयम अस्माभि, हा, अस्माभि आम्ही कसं काय म्हणता हे लक्षात घ्यायला पाहिजे, तुम्हीच सांगा. हा, पापात अस्मात निवर्तितुम, हा, निवर्तितुम म्हणजे दूर होण्याकरता. काय, या पापापासून दूर होण्याकरता आम्ही कसं काय लक्षात घेऊ नये? आम्ही घ्यायला पाहिजे. हा देवा, जे लोक पाठाला येत नाहीत त्यांना लोक म्हणता येत नाही. बरेच लोक म्हणतात आम्हाला गरज नाही bhagavathgita शिकायची, मनानच वाचता येते. बाबांना एक श्लोक सुद्धा वाचता येत नाही, मनात कुठं वाचता येते काही नाही ना. मग जे पाठाला येत नाहीत त्यांना वाचता येत नाही, नाही तर नाही आला आपल्याला काय करायचंय? पण पाठाला येणाऱ्या मंडळीनं अभ्यास कसा नाही करायचा देवा, तुम्हीच सांगा ना. हा, जेवण सोडून यायले तर, कामधंदे सोडून यायले तर, झोपा सोडून यायले तर, आणि कसं काय आम्हाला म्हणताना अभ्यास नाही करायचा, तुम्हीच सांगा ना. शोभन का तसं? हा, आम्हाला जर पाठाला जाऊन जर श्लोक जर वाचता नाही आला, आणि जर कोणी म्हणलं तुम्ही पाठाला जातात म्हणा बरं हे अध्याय, इज्जतीचा पंचनामा होईल ना देवा आमच्या. हा, म्हणून त्याच्याकरता देवा यांना जरी कळत नसेल कौरवांना, परंतु आम्ही का लक्षात घेऊ नये गोष्ट? हा, पापात अस्मात निवर्तितुम, या पापापासून दूर होण्यासाठी आम्ही का लक्षात घेऊ नये? कुलक्षयकृतम दोषम, कुलाचा नाश केल्यानं जे दोष होतात, जे पाप होतंय, हा, प्रपश्यद्भी, पश्यद्भी पाहणारे, आणि प्रपश्यद्भी म्हणजे ज्यांना चांगलं कळतंय त्याला म्हणतात प्रपश्यद्भी. हा, आणि आम्हाला सगळं चांगल्या प्रकारे कळतंय आणि आम्ही का बरं याच्यापासून दूर होऊ नये? हा, जनार्दन, आणि तुम्ही तर लोकांच्या मनाला पाजर फोडणारे देव आहात, पण तुमच्या हृदयाला का पाजर फुटून झालाय? तुम्ही का बरं म्हणून झालात की चल जाऊ दे? हा, असं दोघांचं प्रेमानं भांडण चालू आहे. कथम न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान् निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यद्भिर्जनार्दन. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती. शंकरं शंकराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वंदे भगवन्तौ पुनः पुनः. ईश्वरो गुरुरात्मेति मूर्तिभेदविभागिने व्योमवद्व्याप्तदेहाय दक्षिणामूर्तये नमः. ओम शांती शांती शांती. अलंकापुरी रम्य सिंहासनस्थं पदाम्भोजतेज स्फुरदिक्प्रदेशं विधीन्द्रादिदेवै सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं, समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं. पुंडलिकवरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत शिरोमणी सावता महाराज की, प्रभु रामचंद्र भगवान की, हनुमान जी भगवान की, समर्था श्री इंद्रायणी माता की जय. ओम नमः पार्वती पतये, हर हर महादेव.